New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
देशातील संघटित, असंघटित, सरकारी, निमशासकीय क्षेत्रातील कामगार संघटनांनी शुक्रवारी एकदिवसीय कामबंद आंदोलन करत संप पुकारलाय. या संपात इचलकरंजीतील विविध संघटनांनी सहभाग घेतला होता. कामगार विरोधी मालक धार्जिण्या सरकारच्या धोरणाला विरोध करण्यासाठी सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनच्या वतीनं इचलकरंजी येथील प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी केंद्र सरकारविरुद्ध निषेध नोंदवला गेला, तर निवेदन शिरस्तेदार संजय काटकर यांना देण्यात आलं. महाराष्ट्र आशा आणि गटप्रवर्तक 12 जानेवारीपासून संपावर आहेत, मात्र सरकार त्याची दखल घ्यायला तयार नाही. तसेच यंत्रमाग कामगारांना गेली 8 वर्ष पगारवाढ दिली नाही. प्रतिवर्षी मंजुरी वाढ जाहीर होते, त्याला मालक विरोध करतात, कायदा मोडतात, मात्र राज्याचे कामगार खाते उघड्या डोळ्यांनी पाहण्याशिवाय काहीही करत नाही. मेडिकल प्रतिनिधी यांना कंत्राटी कामगारापेक्षा कमी दर्जाची वागणूक दिली जाते. देशी औषधी कंपन्यांचे मल्टीनॅशनल कंपनीत मर्ज करून कामगारांची कपात केली जाते. घरेलू कामगारांसाठी बजेटमध्ये कोणतीही तरतूद नाही. त्यांच्यासाठी स्वतंत्र कल्याणकारी मंडळ लागू केली जात नाहीत. बांधकाम कामगारांसाठी जमलेल्या पैशांचा वापर ठेकेदार यांना पोचण्यासाठी केला जातोय. ऑनलाईन सिस्टीमचा दुरुपयोग देखील केला जातोय. विनाकारण कामगारांच्या अर्जात त्रुटी काढून त्रास दिला जातोय. या सर्व प्रश्नांकडे सरकारचं पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. महागाईवर सरकारचं नियंत्रण नसून गेल्या 5 वर्षात जीवनावश्यक वस्तूंचे दर प्रचंड प्रमाणात वाढले आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर देशातील संघटित व असंघटित औद्योगिक कामगारांनी एक दिवसाचा संप पुकारलाय, असं निवेदनात म्हटलं आहे. यावेळी सरकारने याबाबत तात्काळ सुधारणा केली नाही तर कामगारांना सरकारविरोधात तीव्र संघर्ष करावा लागेल, असा इशाराही या निवेदनातून देण्यात आला. इचलकरंजी येथील लक्ष्मी मार्केटमधील लालबावटा कार्यालयापासून मोर्चास प्रारंभ झाला. मुख्य मार्गावरून थेट मोर्चा प्रांत कार्यालयावर येऊन धडकला. मोर्चात लाल बावटा जनरल कामगार युनियन, आशा वर्कर्स गटप्रवर्तक युनियन, महाराष्ट्र राज्य वैद्यकीय प्रतिनिधी संघटना, बांधकाम कामगार संघटना, खोकेधारक संघटना, किसान सभा, भारतीय जनवादी महिला संघटना आदी संघटना सहभागी झाल्या होत्या. यावेळी शिवगोंडा खोत, दत्ता माने, आनंदराव चव्हाण, सदा मलाबादे, सुभाष कांबळे, धनाजी जाधव, पार्वती जाधव, मंदार फडके आदींसह कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.